आज तुळशीचं लग्न असल्यामुळे ह्यांची खरेदीही ऑनलाईन चालली होती.
हेच
चकले जा.
सेल लावला मी तिथे कुठं वाटते ते हाय तेवढंच असतंय.
मग ही सेल्स आहे काय?
होय. नाही, सेलचं नाही.
गुलाबी.
तेच कलर तसलंच आहे. तू बघितला वर.
खालच्या बाईने घातलेली.
त्यांचं कधी व्हायचं आहे तेव्हा होऊ दे, मी लागले माझ्या कामाला. बापूंच्या रेडिओवर गाणी चालूच होती, त्याच्यामुळे ते ऐकत ऐकत मी माळा बनवल्या. माळा कंप्लीट केल्या आणि तुळस धुवायला घेतली. हां. ये. रांगोळीतलं तसं काही फारसं जमत नाही, पण काढली कशी बशी. आता ती चांगली आहे की वाईट हे बघणाऱ्यावर डिपेंड आहे. तोपर्यंत इकडे पप्पांनी ऊस लावून घेतली तुळशीला. आमच्याकडे कार्तिकी एकादशीनंतर द्वादशीला तुळशीची लग्न लावली जातात.
असंच ठेवायचं.
लावायचं
ना ते धूप.
शेवटला लावता येईल ना? आरती बघूया की आधी, मग शुभमंगल सावधान.
करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. सावधान सावधान सावधान.
जा.
इकडं लांब.
धरा की.
सगळे जिया जा की जा.
हम्म हम्म, नाकात चालू सगळं.
तिकडे जा की.
फिरव की गोल गोल जरा, म्हणजे होते.
अ, कुठे जाऊ?
पलीकडे ग.
जा की पुढं.
इथं कुठं करणार आहे?
बस कर.
उडवायला.
नको.
काय उडवायला ते उडे नाही.
ह्याला धरून.
आमच्या घरातलं लग्न चार जणांच्यातच उरकलं आणि आम्ही गेलो आजीच्या इथे तुळशीचं लग्न लावायला.
वहाँ पे
आजी घाला ह्याला.
क्या है वहाँ पे?
घालू का?
हं, त्यात बांगड्या काढून घाला की त्याच्यातल्या.
इधर इधर आएगा ये.
घालू का एका ठाप्यात ग?
हा,
हाँ
हं?
एका ह्याला घाला की.
देखो आई गुड
एका जागी सगळी केली का काय?
दिखा क्या?
एका ठाप्यात ना अशा बांगडी.
हं हं.
आणि हे असं ठेवू.
हम्म.
एक राहिली की बांगडी.
प्रीती उचल.
काय आहे हे?
नाही, कापड आहे.
कापड आहे.
हम्म.
आणि तिथं
हम्म. ठेवा राहते. हा.
फिरो या आपण
नाही, म्हातारी फुलं तोडते हा, सारखी म्हणते डॉक्टरची आई
इथे लग्नासाठी साडेचार लोकांची उपस्थिती होती.
बायको.
बघ अजून नाही आता देव बाप्पा करायचा,
हम्म.
हम्म.
झाली की आता काय आरती लावतीस?
देव बाप्पा करायचा. हा आरती इथं हाय त्या काड्या लागना त्या आणि चकलीला काडी लावली.
शिरावानी अगरबत्ती ग बाय.
हम्म, लावायला.
नवा आजी त्याच कामाची आहे.
हा आटा टाका
हं.
हम्म.
पाया पडते त्या.
हा, पडा. हम्म.
मम्मी तुझी ग.
हाय की बोलत गुड.
बोलवते की थांबा. हा, बस बस बस.
लावायच्या मग काय करायचं?
असू दे, एकदा लावा. ट्राय तो करता. राहू दे, सोडा मग.
वारं सुटलं जमाने.
हम्म.
चकली
हम्म. नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी जळके मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मुदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे.
द्यायची तुला.
हा, पुरपुर बाजा लावायचा उभा राहा.
हा पुरपूर बाय
तांदूळ घे की हातात.
तांदूळ दे. तिथं आहे ती रंगवलेली तीस हे बी ठेवले तुम्ही आणून.
धरा
रंगवलं.
तेच आणलंय.
तुला पाहिजे? ठेवू का आता आरती खाली का टाकूया?
ले होय डाळ ते देवाला
असू दे आता. हा, आर आरती खाली ठेवा आता.
या. फटाकडे वाजल्या.
ठेवा खाली.
हे नुसतं शुभमंगल म्हण पाचव्या.
ए, ते फटाकडे आणलीस का तिथलं?
होय इथे एक पाकिट आणले, तिथे एक ठेवले.
हा, असं करते.
शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
टाक बाय.
धर रे. हा.
इथे या छोटा पॅकेट बडा धमाकाला तर फटाक्याचीच पडलेली होती.
हा, असं फिरू. हा, फिरू. हे दे, हे दे, हे एक दे.
आणि एक दिवस लावून तिकडं जमतंय तिथे.
धर का. हा, धर. हा, फिरू बा. तो तू व्हिडिओ करते आणि आणि आता कुठे बघ, तिकडे बघ. हा, तिकडे बघ. मांजर कुठं घालवलंस तू?
तिकडे इकडे व्हॅली लावा.
की आरतीला घेऊन हा या लवकर.
दोन घरची लग्न उरकली आणि मी निघाले तिसऱ्या घरात लग्न लावण्यासाठी.
ऐ गं. अरे तू वरलीकडे लाव.
ओय, काय करायला लागले? ती नाही आजी त्यात काही चुली म्हणून टाक.
टाकायला आणलंय ग गप्प ग.
हम्म.
काय
फुलं ठेव.
आरतीला बोलवूनच का?
याले की
इथं मात्र वऱ्हाडी मंडळांची संख्या जास्त होती, साडेआठने वाढलेली होती.
नाही लंबोदर पीतांबर वक्रतुंड दास राम
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा आवडता आहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव ती दर्शनमात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती.
जय देव जय देव.
रत्न गौरी
अक्षत फरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशर हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती पुरे चरणी घागरी.
हिरे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
घालून लोकांना
मंदिर चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन पूजन भावे वाईन मने त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धर्मं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे मने.
कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावाय करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि.
नारायणार्पण समर्पयामि. अच्युतं नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र.
केशवं नाम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम राम राम.
हरे राम हरे राम राम राम.
लग्न ठरलं.
होय, या या.
अक्षदा पडल्या आता.
पोरग लग्नाला लय उभारले चांगलं बाबा, काही बी म्हणा.
हाय शाय.
टाळ्या वाजवून उडवली आणि
उडवल्या.
होय.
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 हा, भारी आहे की, मज्जा आहे की.
हा चला. काय शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल साव
सावधान. शुभमंगल शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
तिला मंगल असतं का लावा की मोबाईलला.
नाही.
शुभमंगल सावधान.
होय.
कुठंच लावले बत्ती.
सगळं लावा.
फुलावर लावल्या.
हा, तेच म्हटलं दिसेना कुठं.
कच कच होतंय. हो.
मम्मी ह्या वहिनीला त्यांना लाव हळदी कुंकू चल.
झालं काय? होय.
झालं
झालं.
नाही या म्हटलं
झालं की. हे बघ, आरती कुठे गेली?
तुमचं लावलं काय?
बघा,
नाही लावायला.
ऐके
असं लाव हळदी कुंकू सगळ्यांना. मी आलो फटाकडी बदलून. कुठं लावू ग? इथंच लावू काय?
वेदू
नको.
मी येतो की काय हजेरी लावल्यात.
मग कुठं लावू?
आता ग कुठं आहे? अगं बाय, हाय की अगं.
हा काय
तू होतं तत्न आलो करून.
रस्त्याला.
लावलं काय लावायचंय चला.
काहीतरी अगं टॉर्च लावलाय आरती म्हणून.
अगो बाय.
आयशा हा, लावला लावला.
हे आकाश, हे ती खायला घ्या, ती खायला घ्या.
अगं टॉर्च लावलाय.
हे आमच्यात नाही काय बाया फटाका बिटाका.
असू दे की मग टॉर्च, मी कुठे बंद कर म्हणाले.
नाही आला जावा गाव.
हे पिंके, ती पुन्हा राहते मग काय काय लागते बघ.
आता मात्र हे चौथं आणि शेवटचंच लग्न होतं.
ये काय झालं काय झालं?
हम्म तुम तुमचं त-
आरतीच ताट आणि अगरबत्ती आणल्यावर तर पंती लाव.
आतनं लावून आणेल का नाही काकी? थांब. आकाश तुझ्या मागे येते बघ.
नाही येत.
नाही ते चिमटत आहे गं.
प्रिय हात काढ.
ए कोण आहे? ए कोण आहे?
या रे या सर्वांनी या, या रे या सर्वांनी.
या रे या सारे या.
फोन कुठं आहे काय माहिती मला.
फोनवर आपण ती लावला असतो. डोळ्यान बाहेर रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदी पूजन भवेम त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या
वाणी नमः. तमेव माता पिता तमेव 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 सर्वं देव सायन वाचा पद्माभुजात्मनावा प्रकट स्वभावा करोमि सकलं परस्मै नारायणाति समर्पण. अच्युतं केशवं रामनारायण कृष्ण दामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे राम. शेवटचं कडवं लाव मंगल.
नको नको. बाकी तीन लग्नापेक्षा या लग्नात वऱ्हाडी मंडळांची संख्या जास्त होती.
सावधान.
सावधान सावधान. टिनिनी. आरतीचा हाच आवाज घालणार आहे मी आता टिनिनीचा.
का ग चकले असलं काय कर
लागलाय.
पाऊस आता का वालाय पडू दे की जोरात.
गाणी लावा ग मुलींना.
जा आरती, तो पण तुझा पण करते.
आरती इधर दोन.
नको मी नाही. तूच लाव ए, लाव तूच लाव, काय होतंय त्याला, लाव.
ए गप लागतो.
आणि एक लावू त्याला बी.
फुसकवत ही आजी हो.
लाव की लाव. गेलं.
विजल्यावर मग
हा, डासवर.
हिकडलं असं असतंय का हिकडलं?
इकडलं खाल्ली कडलं.
का ग असं?
ते वरनं येतंय जोरात भ- भराका.
येतोय.
नाही परत इकडे ती ती दोन एवढी नाही ती.
होय.